पैसे भेटले की काय फेर काय रोजानं भेटले एक मिनटं झालं तीन तीन ना तीनशेने भेटले की चारशाने भेटले नवनीत राणा सफे राहते ना तुम्ही तीनशे ना सातशाना पैसे उचलले अनिल ना तुमच्याच ग्रुपचा अनिल होय ना अनिलच्या ग्रुपचे आहे तुम्ही सातश्यानं पैसे उचलले का तुम्हाला किती ना भेटले तीनशे सगळे आले तीनशे पाकिटं भेटले काय ओद्यावर एक पाकिट पांडर बाकी भेटरे एक मिनट थाम खाकी कलर ठीक है एक मिनट थाम अनिल ग्रुप चाहिए हाँ मै बस तो खाकी हो जाए पैसे हैं? अरे यार सच्छा ना पैसे उचलले ना त्यांना अनिल भाऊ अनिल भाऊ ना साबळे साबळे ठीक आहे ठीक आहे